यशोधन नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे आयोजित स्नेहमिलन आणि हळदी कुंकाच्या कार्यक्रमात सुमारे 600 महिलांची उपस्थिती होती.
यशोधन नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे आयोजित स्नेहमिलन आणि हळदी कुंकू समारंभात तब्बल 600 महिलांनी सहभाग घेतला. जुळे सोलापुरातील कुसुमराज मंगल कार्यालय येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. इंडियन मॉडेल स्कूलच्या संचालिका सायली जोशी यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका संगीता जाधव, माजी नगरसेविका अश्विनी चव्हाण तसंच भगिनी समाज अध्यक्षा विजया माने, छाया गंजे, मीनाक्षी पट्टणशेट्टी, सुवर्णा अंबुरे, संयोजक आणि पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष काशीनाथ पुजारी, संचालक रोहन जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी महिला भगिनींकरता प्रश्नमंजुषा आणि विविध खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. यातील 50 विजेत्या महिला भगिनींना आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसंच महिलांना हळदी कुंकूचं वाण आणि तिळगुळ देण्यात आलं. भोजनाने स्नेहमिलन कार्यक्रमाचा समारोप झाला.